साताऱ्यात आज दैनिक पुढारीतर्फे गुढीपाडव्यानिमित्त महिलांच्या भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. या रॅलीसाठी शेकडो महिला सध्या सहभागी होत आहेत आणि यावेळी महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण सुद्धा पाहायला मिळत आहे. ही रॅली तालीम संघ मैदानापासून सुरू होऊन राजवाडा मार्गे पोवई नाका येथून पुन्हा तालीम संघ मैदान येथे पोहोचेल.
साताऱ्यामध्ये दैनिक pudhari कस्तुरी क्लब आणि दैनिक पुढारीच्या ऑफिसकडून आत्ता सध्या महिलांची भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही रॅली आत्ता साताऱ्यातील तालीम संघ मैदानापासून सुरू होऊन राजवाडा येथे निघून नंतर पोवई नाका मार्गे ही रॅली परत तालीम संघ येथे निघणार आहे. या आत्ता भव्य रॅलीमध्ये देखील शेकडो महिला या आत्ता सहभागी झालेल्या आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया, नेमकं आज या रॅलीमध्ये सहभागी होण्याचं कारण
pudhari कस्तुरी काय ह्यांनी कार्यक्रम घेतला ना, आमच्यासाठी एक महत्त्वाचा हा कार्यक्रम आहे म्हणून आम्ही हे सहभागी झालो.
काय वाटतंय?
खूप छान वाटतंय. आज pudhari कस्तुरीतर्फे आज महिलांसाठी गुढीपाडव्यानिमित्त नववर्षाचं सुरुवात होतीये, त्याच्यानिमित्त खूप भव्य अशी रॅली आयोजित केलेली आहे. त्याच्यामुळे आमच्या महिलांना खूप छान वाटतंय. एवढंच.
काय भावना तुमची?
सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि दैनिक pudhari आणि कस्तुरी क्लबनी संयुक्त विद्यमाने ही जी महिलांची रॅली, bike रॅली केलेली आहे, तर नवीन वर्ष, हिंदू नवीन वर्ष हे पाडव्यापासून सुरू होतं आणि नवीन पिढीला किंवा येणाऱ्या नवीन मुलांना पण या सणांबद्दल माहिती मिळावी हा त्यांचा स्तुत्य उपक्रम आहे आणि त्याबद्दल दैनिक पुढारीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांनी इथून पुढेही असे नवीन नवीन उपक्रम राबवावेत ही सदिच्छा.
फेटे घालून आलाय तुम्ही, काय वाटतंय?
खूप छान वाटतंय. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि पुढारीनं लेडीजला काहीतरी एक आगळा वेगळा कार्यक्रम दिलेला आहे, त्यामुळं खूपच छान वाटतं.
ताई काय सांगाल?
नमस्कार. खूप छान इथं pudhari कस्तुरी टीमनी खूप छान नियोजन केलेलं आहे. प्रत्येक सेक्शन वेगळं केलं आहे, फेट्याचं, नाश्त्याचं, महिलांसाठी सर्व नियोजन खूप छान पद्धतीने केलेलं आहे. त्यामुळे सगळं टीम टीम टीमला माझ्या आमच्या पूर्ण परिवाराकडनं thank you so much. असंच वेगवेगळे उपक्रम राबवावे अशी माझी इच्छा आहे.
तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. आज हा कार्यक्रम महिलांसाठी आहे, खूप छान वाटतंय. सगळ्या अगदी इतक्या सजून आलेल्या आहेत की घरात नेहमीच असतात, पण आज बाहेर पडल्यामुळे त्या खूप आनंदात आहेत. त्यामुळे सर्वांना माझ्यातर्फे शुभेच्छा.
तर एकंदरीतच आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या महिला या आता महिला bike रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. थोड्याच वेळात या महिला bike रॅलीला देखील सुरुवात होणार आहे. विविध रंगभूषा देखील आता कपडे घालून देखील फेटे बांधून देखील या महिला या आता या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. Sai Sawant, Pudhari news, Satara.